नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर मन्नू की रसोईमध्ये कोणकोणी अजूनही सबस्क्राईब केलं नाही तर सर्वात आधी प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन रेसिपी आले तर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येऊन जाईल. आणि त्याचसोबत माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक कमेंट करायलासुद्धा विसरू नका. तर आज आपली रेसिपी आहे मँगोचा शिरा. मुलींना हट मुलींनी हट्ट केला होता की आज मँगोचा शिरा खायचा आहे, तर म्हटलं चला मँगोचं सीझन तसंही हळूहळू जात आहे, तर मँगोचं सीझन पूर्णपणे जाण्याआधी आपण काहीतरी रेसिपीज बनवून घेऊया. तर मी आज इथे मँगोचा शिरा केलेला आहे. तर पाहुणे आले म्हणजे आपण बहुतेक महाराष्ट्रामध्ये पद्धत आहे की शिरा म्हणजे आंब्याचा रस आणि पुऱ्या करायची, पाहुणचार करायची पद्धत आहे. पण जर तुम्ही आंब्याचा रस न करता शिरा जरी केला तरी खूप छान असे हे डिश बनते आणि पाहुणे पण खुश होईल शिरा खाल्ल्यानंतर. तर चला आज मन्नू की रसोईमध्ये आपण याची रेसिपी बघून घेऊया. तशी खूप सिंपल रेसिपी आहे याची आणि झटपट बनणारा हा शिरा आहे, तर सर्वांनाच नक्की आवडेल. तर बनवून राहा मन्नू की रसोईमध्ये. आणि चला मन्नू की रसोईमध्ये जाऊन आपण याची रेसिपी आणि याला लागणारं साहित्य बनवून बघून घेऊया. त्याचप्रकारे हा शिरा एकदम सॉफ्ट बनून होतो तयार, एकदम सॉफ्ट बनतो आणि रसीला बनतो आहे. तर बघितलं आहे तुम्ही किती छान सॉफ्ट झालेला आहे आणि सोबतच याला इतकी छान जाळी पण आलेली आहे. तर चला आपण मन्नू की रसोईमध्ये जाऊन याची रेसिपी बघून घेऊया. तर मी इथे एक मोठा आंबा घेतलेला आहे पिकलेला, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक छोटा वाटी भरून तूप घेतलेला आहे. त्यासोबतच थोडे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. तुमच्या योग्यतेनुसार म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आणि एक वाटी मी साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने मी साखर घेतलेली आहे आणि तीन ते चार हिरवी विलायची घेतलेली आहे. तर एवढ्या साहित्यामध्ये आपला शिरा बनवून तयार होतो. तर समोरची याची कृती आहे. मी एक मिक्सर पॉट घेतलेला आहे, त्यामध्ये जो आपण बारीक केलेला आंबा होता कट केलेला तो आंबा टाकलेला आहे, पूर्ण साखर टाकलेली आहे एक वाटी आणि त्यामध्येच मी हिरवी इल इलायचीसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि त्यामध्येच मी थंड दूध टाकलेलं आहे. म्हणजे आपल्याला मीडियम म्हणजे दूध थंडही नाही पाहिजे आणि गरमही नाही पाहिजे. गरम दूध जर घेतलं तर फाटण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला रूम टेम्परेचरवर असलेलं दूध पाहिजे आहे. तर एक ग्लास मी दूध टाकलेलं आहे आणि याला छान मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. तर बघू शकता कन्सिस्टन्सी तुम्ही या प्रकारे झालेली आहे. तर चला समोरची प्रोसिजर आपण बघू. तर मी एक कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यामध्ये एक चमच तूप टाकलेलं आहे आणि तूप मेल्ट झाल्याबरोबर आपण तिथे जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे ते ड्रायफ्रूट्स थोडे तळून घ्यायचे आहे, म्हणजेच फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही कच्चे वापरले तरी चालेल, पण कच्चे कच्च्यापेक्षा अगर तुम्ही त्याला थोडं तळून घेतलं, भाजून घेतलं तर खूप छान टेस्ट येते आणि क्रंची होते. तर त्यानंतर आपण त्यामध्येच मी परत एक ते दीड चम्मच तूप टाकलेलं आहे. हे तूप घरच्या गाईचं तूप आहे, खूप छान देसी तूप आहे. तर तूप मेल्ट झालं तर लगेचच आपण त्यामध्ये रवा टाकायचा आहे आणि रवा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत पूर्ण तूप त्यामध्ये ऑब्झर्व होत नाही किंवा त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला छान भाजायचा आहे आणि मध्यम आचेवर भाजायचा आहे, गॅस मोठी नाही करायची आहे. तर या प्रकारे बघू शकता तुम्ही आपला जो पल्प आपण तयार करून घेतलेला होता त्यामध्येच मी इथे पिवळा रंगसुद्धा टाकून घेतलेला आहे. जेल कलर आहे हा पिवळा. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला काही गरज नाही आहे टाकायची, हा बिलकुलपणे ऑप म्हणजे पूर्णपणे ऑप्शनल आहे. मी यामध्ये यासाठी टाकला कारण आंबा जास्त पिवळा नव्हता हा, तर कलर यासाठी म्हणून मी टाकला. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर काही गरज नाही आहे. आणि त्यासोबत बघू शकता तुम्ही आपला रवा भाजून झालेला आहे छान. आणि त्यानंतर आपण जे हे आंब्याचं प्युरी तयार करून घेतलेलं होतं ते प्युरी पूर्ण एकदम टाकायची आहे. तर बघू शकताय हळूहळू हळूहळू आपण याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे नॉनस्टिकी अगर कढई घेतली तर आपल्याला बिलकुल हे लागत नाही बुडाला. तर या प्रकारे हळूहळू आपला शिरा आधी पातळ वाटतो, तर जसं जसं हा शिजतो तसं तसं घट्ट यायला सुरुवात होते. तर या प्रकारे आपला शिरा बनलेला आहे, म्हणजेच आता बनायचा आहे, अर्धा बनून तयार आहे. त्यानंतर आपण इथे पूर्ण जे ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले होते तुपामध्ये ते ड्रायफ्रूट्सचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि ते सुद्धा इथे टाकून घ्यायचे आहे. तर या प्रकारे आपला शिरा बनून तयार आहे. तर बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी छान घट्ट झालेली आहे आणि अगदी सॉफ्ट झालेली आहे. तोंडात टाकल्याबरोबरच घोळणार अशी याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता याची बारी आहे याला गार्निशिंग करायची. तर यासाठी काय केलं मी, अर्धा आंबा घेतला, त्याला छान असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि एक प्लेट घेतलेली आहे, त्या प्लेटमध्ये एक म्हणजे असा छोटासा आता डब्बा किंवा वाटी असतो आपल्याकडे, त्याला थोडंसं तूप लावून आपण छान गार्निश करून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये मी शिरा भरलेला आणि असा उलटा केला तर छान असा आकार येतो. ज्याही आकाराचे तुम्ही डिश किंवा वाटी वापराल तर त्या आकाराचा शिरा यावर उमटतो. आणि ते अजून म्हणजे थोडं छान दिसायसाठी म्हणून मी हे आंब्याचे थोडे थोडे चंक्स तयार करून घेतलेले आहे, तर ते आपण आजूबाजूला लावून घ्यायचे आहे. आणि वरून थोडं तूप टाकायचं आणि ड्रायफ्रूट्स टाकायचं आणि सर्व करायचं. तर पाहूनच सर्वजण खुश होतील अशी ही मँगोची म्हणजे आंब्याचा शिरा बनतो, झटपट बनतो, कमी साहित्यात बनतो आणि खूप छान टेस्टी होतो. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी सांगायला विसरू नका आणि बनवायलासुद्धा विसरू नका. आणि तुम तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, tata, take care.